नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 29 जून, म्हणजे महिन्याचा सेकंड लास्ट दिवस, लक्षात ठेवा. आज आपल्याला पाहायचे चालू घडामोडी. मित्रांनो, आजचा तुम्हाला दिवस शुभ सांगत हवा आणि तुम्हाला मी गुड मॉर्निंग मित्रांनो आणि शुभ प्रभात मित्रांनो. मित्रांनो, आजचा तुमचा सगळा दिवस अभ्यासाचा खूप सुंदर आणि मस्त जावा, तुमचा सर्व अभ्यास व्हावा. ओके, आपण सुरू करूया प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता, प्रश्न होता की माउंट एव्हरेस्ट गाठणारी भारतातील सर्वात वृद्ध महिला कोण आहे, है ना? तर उत्तर आहे ज्योती अत्रे आहेत. हे महाराष्ट्र राज्यातील पोलीस सुद्धा आहेत, लक्षात ठेवा, है ना. हा पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आणि तितकाच महत्वाचा सुद्धा आहे, हे आपल्याला जाणून घ्यावे लागेल. ठीक आहे, चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट लक्षात ठेवा पुढे. हा, आजचा दिवस कोणता मित्रांनो? राष्ट्रीय सांख्यिकी दिन, है ना. पीसी महालनोबिस यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करतो. पीसी महालनोबिस, लक्षात ठेवा, 29 जून हा राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून आपण साजरा करतो. मित्रांनो, आजचा पहिला पॉइंट आहे, महाराष्ट्रातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने कृत्रिम बुद्धिमत्ताची प्रणाली जोडली आहे, है ना? तर गुगामल राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, पेंच व्याघ्र प्रकल्प, वरीलपैकी सर्व. तर उत्तर आहे मित्रांनो पेंच व्याघ्र प्रकल्प हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा, पेंच व्याघ्र प्रकल्प. मग त्याबद्दल काय माहिती? महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्पाने अलीकडेच नवीन कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली जोडली आहे. जंगलातील आग लवकर शोधण्यासाठी आहे. 26 june 2024 रोजी महत्वाचा तांत्रिक विकास सार्वजनिक करण्यात आला. लक्षात ठेवा, AI platform ज्याला पॅन्टेरा असे नाव देण्यात आलेले आहे. शब्द खूप महत्वाचा, पॅन्टेरा. आग लागल्यानंतर 3 मिनिटांनंतर रिअल टाइम फायर रिपोर्ट पाठवण्यासाठी उच्च रिझोल्युशन कॅमेरा फीड आणि सॅटेलाइट डेटा वापरतो. ही यंत्रणा जंगलातील आगीचे निरीक्षण सुधारण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, पेंच राष्ट्रीय उद्यान नाही का, पेंच राष्ट्रीय उद्यानाबद्दल खूप काही महत्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. आपण ते पाहत आहोतच आणि बघतोय सुद्धा आपण. ठीक आहे, हा पुढे नेक्स्ट. ओके, बघा पेंच राष्ट्रीय उद्यान है ना, आपण पाहिलंच आहे इथं. पुढे जाऊया. चल पुढचा पॉइंट.
भारतातील दुसरे मिलिटरी स्टेशन प्लास्टिक कचरापासून बनलेले कोणते आहे असा प्रश्न आहे. जयपूर, गुवाहाटी दोन्ही यापैकी नाही. तर मित्रांनो, पहिलं स्टेशन म्हटलं तर गुवाहाटी आहे आणि दुसरं स्टेशन म्हटलं तर जयपूर आहे. तर उत्तर काय मित्रांनो? जयपूर है ना. चला मग काय सांगता येईल लक्षात ठेवा. ठीक आहे, डिटेल पाहूया. जयपूर मिलिटरी स्टेशन हे प्लास्टिक कचऱ्यापासून बनवलेले भारतातील दुसरे लष्करी स्टेशन ठरले आहे. एक 61 सब एरियाचे general officer commanding major general RS Godara यांच्या हस्ते 26 june 2024 चे उद्घाटन करण्यात आले. हा रस्ता 100 मीटर लांबीचा आहे. पुलाखालील सगत सिंग रोड पासून शावक कॉर्नर कॉम्प्लेक्स पर्यंत पसरलेला आहे. मित्रांनो, खासियत काय रोडची मित्रांनो, की प्लास्टिक कचऱ्यापासून बनवलेला हा रस्ता आहे. हे खूप महत्वाचं आहे. हा प्लास्टिक कचरा रस्ता असलेले पहिले मिलिटरी स्टेशन आसाम मधील गुवाहाटी येथील नारंगी मिलिटरी स्टेशन होते, जे 2019 मध्ये बांधले गेले होते आणि हा 2024 मध्ये. दोन्ही मुद्दे लक्षात असू दे, आपल्या लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. चल नेक्स्ट भाग. हा जागतिक मायक्रोबायोम दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 29 जून, 28 जून, 27 जून, 26 जून. आपल्याला ह्याच्याबद्दल थोडंसं डिटेल पाहायचं आहे. जागतिक मायक्रोबायोम दिवस हा 27 जून रोजी साजरा केला जातो. आपण उत्तर पहिले टिक करून घेऊया. ठीक आहे, उत्तर किती आहे? 27 जून आहे मित्रांनो. मग काय खासियत आहे? <coughs> मायक्रोबायोटीएक्स ने भारतातील पहिले हायपर पर्सनलाइज्ड प्राबायोटिक लॉन्च केले, बंगळुरू आधारित मायक्रोबायोटेक्स पर्सनल प्रायोबायोटिक्स लॉन्च केले. भारतातील पहिले प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक मिश्रण वैयक्तिक आतडे प्रोफाईल है ना, आणि गट चार्ट या विनामूल्य आतडे आरोग्य केंद्रित चॅटबॉट तयार केलं मित्रांनो, लॉन्च केले. म्हणजे ज्या आतड्यांचा ज्यांना प्रॉब्लेम असतो ना मित्रांनो, त्याच्यासाठी आपण काय लॉन्च केलं, एक personal hyper personalise probiotic launch केले, लक्षात ठेवा, जेणेकरून आतड्यांच्या रोगांसाठी भारतामध्ये पहिल्यांदा काहीतरी नवीन म्हणजे आपण म्हणतो इक्विपमेंट आहे, लक्षात ठेवा, ते त्यांनी लॉन्च केलेलं आहे. या प्रगतीचे उद्दिष्ट 15 वर्षाच्या संशोधनाचा लाभ घेऊन आतड्यासंबंधी समस्यांना ग्रस्त असलेल्या शहरी भारतीयांसाठी बघा वैयक्तिकृत परवडणारे उपाय प्रदान करून आतडे आरोग्य सुधारण्याचे आहे, हे टार्गेट दिले त्यांनी. आतड्यांसाठी आपण प्रायोबायोटिक हे भारतीय लोकांनी भारतीयांसाठी सुरू म्हणजे लॉन्च केले, संशोधन केलं आणि त्याचं लॉन्च सुद्धा केलं.
ओके, पुढे नेक्स्ट पॉइंट. हा, भारताचे गोल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सर्वांना माहिती आहे, ऑब्व्हियसली कपिल देव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कपिल देव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे, क्रिकेटचे महान कपिल देव नवीन भारताचे गोल्फ प्रमुख बनले आहेत. कपिल देव यांची प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. जगातील महान अष्टपैलू खेळाडूंपैकी एक प्रसिद्ध, 1983 मध्ये भारताला वर्ल्ड कप जिंकून दिले, लक्षात ठेवा. 94 मध्ये निवृत्त होण्यापूर्वी त्यांच्या क्रिकेटमधील कार्यकाळात 434 कसोटी बळी आणि 5248 धावांचा समावेश आहे. 1997 ते 2006 पर्यंत चाललेल्या भारतीय PGA म्हणजे गोल्फ टूरच्या उत्तराधिकारी म्हणून 2006 मध्ये दौऱ्याची स्थापना करण्यात आली, लक्षात ठेवा. 2006 मध्ये त्या दौऱ्याची स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासून सुरू झालं आणि आता कपिल देव हे भारतीय गोल्फचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेले आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केव्हापासून सुरू होणार आहे? जुलै 24, ऑगस्ट 24, सप्टेंबर 24, जून 24. जून तर संपला मित्रांनो, तर जुलै 24 पासून सुरू होणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लक्षात ठेवा. ठीक आहे, याची खासियत काय हो मित्रांनो? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांचे स्वावलंबन, पोषण अशा सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत 21 ते 60 वर्षच्या पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार आहे. किती? 21 ते 60, लक्षात ठेवा. यासाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात येईल आणि या योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून सुरू होणार आहे, लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट पॉइंट है ना, ISA संघटनेचा 100वा देश सदस्य म्हणून कोणाची खालीलपैकी निवड झाली? आपण परवाच बघितलं, स्पेन हा 99वा देश आहे आणि पॅराग्वे जर पाहिला गेला हा 100वा देश आहे. म्हणून उत्तर काय येतं? ऑप्शन नंबर 1 येतं, लक्षात ठेवा. मग काय खासियत आहे सगळं पाहूया आपण. पॅराग्वे बनला ISA म्हणजे आपला आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 100वा सदस्य देश. भारताच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 100वा सदस्य देश पॅराग्वे सहभागी झाला आहे. पॅराग्वेने आज राष्ट्रीय राजधानीत आंतरराष्ट्रीय सौर आघाडीत सहभागी होण्याबाबतचा पॅराग्वे सरकारच्या मान्यतेचे पत्र आज सुपूर्द केले गेले आणि पॅरिसमध्ये झालेल्या COP 21 हवामान बदल विषयक आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये भारत आणि फ्रान्सने मिळून आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना केली होती. बघा, COP 21 लक्षात ठेवा, ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. सध्या या आघाडीमध्ये 119 देश सहभागी आहेत, मात्र त्यापैकी 99 देशांनी प्रत्यक्ष सहभागाची कागदपत्रे सुपूर्द केली आहेत आणि आता 100वा देश पॅराग्वे बनलेला आहे. मे महिन्यात स्पेनने 99 सदस्य देश म्हणून मान्यता प्राप्त सदर केले होते. आता यामध्ये पॅराग्वेची भर पडली आहे. टोटल झाले किती? 100 सदस्य देश. ISA international solar alliance म्हणजे जागतिक सौर आघाडी आपण त्याला असं म्हणतो. ओके, चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण. ठीक आहे, नेक्स्ट पॉइंट आहे, भारतीय जहाज बांधणी company Garden Reach Ship Builders and Engineers Limited Bharat सरकारचा भाग केव्हा बनली? मित्रांनो, उत्तर आहे 1960 मध्ये बनली. सर, 1960चा आणि आता संबंध काय? हो, संबंध आहे, कारण की ह्या शिपयार्डला पुरस्कार मिळालाय, तो आपण पुरस्कार पाहतोय. बघा, कोणता पुरस्कार आहे सर? आघाडीची भारतीय जहाज बांधणी company Garden Reach Ship Builders and Engineers लिमिटेडचे Outlook Planet Sustainability Summit and Award 2024 मध्ये सस्टेनेबल गव्हर्नन्स चॅम्पियन अवॉर्ड जिंकला. लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि शाश्वत व्यवसाय पद्धती वापरण्याची GRSE म्हणजे काय बाबा, भारतीय जहाज बांधणी Garden Reach and Ship Builders and इंजिनियर्सची पुरस्कारद्वारे दिसून येते. <coughs> गार्डन रीच शिप बिल्डर्स आणि इंजिनियर्स लिमिटेड किंवा GRSE limited Calcutta, पश्चिम बंगालमधील एक प्रसिद्ध भारतीय कारखाना आहे. हे 1884 मध्ये एका लहान कार्यशाळा पासून सुरू झाला आणि 60 मध्ये तो सरकारचा भाग बनला. मित्रांनो, लक्षात ठेवा, 1884 ला सुरू झाला कलकत्ता, पश्चिम बंगालमध्ये. लक्षात असू दे आपल्याला, पॉईंट खूप चांगला आहे. पुढे मित्रांनो, पहिली प्रादेशिक डेअरी कॉन्फरन्स एशिया पॅसिफिक कोणत्या ठिकाणी भरली? कोची, म्यानमार, इस्लामाबाद यापैकी नाही, तर उत्तर आहे कोची, केरळमध्ये भरली. लक्षात ठेवा, भारत देशात भरली. मग सर काय खासियत आहे याच्याबद्दल पाहूया प्रॉपरली. पहिली IDF प्रादेशिक डेअरी कॉन्फरन्स एशिया पॅसिफिक 2024 कोची 26 ते 28 जून दरम्यान ग्रँड हयात बोलगट्टी येथे आयोजित करण्यात आली, केली गेली. लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. इंटरनॅशनल डेअरी फेडरेशनच्या भारतीय राष्ट्रीय समितीने दुग्ध व्यवसायातील शेतकरी केंद्रित नवकल्पना या विषयावर परिषद आयोजित केली आहे. एक पॉइंट. नेक्स्ट, प्रमुख व्यक्तींमध्ये पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय सचिव व राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ यांचा समावेश आहे. नेते आणि तज्ज्ञ जागतिक डेअरी क्षेत्रातील समस्या सोडवतील आणि या कार्यक्रमात 22 प्रदर्शनी मंडप आणि 17 स्टार्टअप्स डेअरी फार्म, प्रक्रिया उपकरणे आणि संबंधित तंत्रज्ञानाचे प्रदर्शन करतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, पहिली IDF प्रादेशिक डेअरी कॉन्फरन्स एशिया पॅसिफिक 2024 कोचीमध्ये आली, कोचीमध्ये झाली. लक्षात ठेवा, कोची केरळमध्ये. ठीक आहे, पुढील पॉइंट, नेक्स्ट पॉइंट. भारतात सर्वात मोठी बिबट्या सफारी कोणत्या राज्यात सुरू झाली? मणिपूर, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू. तर उत्तर काय मित्रांनो? कर्नाटकात सुरू झाली. लक्षात ठेवा, बिबट्या सफारी. लक्षात ठेवा, बिबट्या सफारी सुरू झाली. पॉइंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो.
मग काय सांगताय सर? कर्नाटकातील बन्नरघट्टा बायोलॉजिकल पार्क येथे भारतातील सर्वात मोठी बिबट्या सफारी सुरू झाली. 20 हेक्टर क्षेत्र व्यापलेल्या सफारीमध्ये 8 बिबट्या आहेत मित्रांनो. ही संख्या वाढवण्याची योजना आहे. रेल्वे बॅरिकेड्सने सुरक्षित केले आहे. बिबट्या सीमेत राहतील आणि यांची खात्री करण्यासाठी 4.5 मीटर उंच साखळी लिंक जाळी सौम्य स्टील शीटने वाढवलेले आहेत, जेणेकरून बफर म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, बायोलॉजिकल पार्क सुरू केलं आहे की नाही. मग बन्नरघट्टा कर्नाटका येथे बिबट्यांचा लक्षात ठेवा, पॉईंट बिबट्यांसाठी. पुढे महाराष्ट्रात दरडोई उत्पन्नात भारतात कितव्या क्रमांकावर? मित्रांनो गेल्या वर्षी 5व्या क्रमांकावर होता आणि या वर्षी डायरेक्ट मागे पडला 6व्या. गेल्या वर्षी 5व्या क्रमांकावरती गुजरात, सॉरी 6व्या क्रमांक गुजरात होता आणि 5व्या क्रमांक महाराष्ट्र होता. महाराष्ट्र पुन्हा 1 नंबर मागे गेला. काय सांगताल त्याबद्दल सर? बघूया आपण पूर्ण डिटेल्स. 22-23 मध्ये महाराष्ट्र राज्यात दरडोई उत्पन्न 5व्या स्थानी होते, मात्र वर्षभरात महाराष्ट्र 6व्या स्थानी घसरण झाली. पहिल्याच दिवशी 2023-24 वार्षिक आर्थिक पाहणी अहवाल उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी सादर केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर 24-25 वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी अर्थ पाहणी अहवालातून राज्य दरडोई उत्पन्न आणि कृषी उत्पादनातील घट याबाबत नकारात्मक चित्र समोर आलेले आहे. त्याचवेळी राज्याच्या अर्थव्यवस्थेत 7.6% वाढ, उद्योग क्षेत्राची सुधारलेली कामगिरी पाहता भारत एक लेवलला महाराष्ट्र एक लेवलला पोहोचेल असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि पुढचा जर पार्ट घेतला, एक भाग घेतला की कर्जाचा बोजा महाराष्ट्रावरती 7,11,000 कोटीचा आहे. किती? 7,11,000 कोटीचा आहे. आणि सुधारित अंदाजानुसार राजकोषीय तुटीचे प्रमाण राज्य उत्पन्नाशी 2.8%, महसुली तुटीचे राज्य उत्पन्नाचे प्रमाण 0.5% आणि वार्षिक योजनावरील खर्च 2,31,651 कोटी, त्यापैकी 20,188 कोटींचा रुपयाचा खर्च जिल्हा वार्षिक योजनेवरील आहे. मित्रांनो मला एक सांगायचं काय की सगळी आकडेवारी का इम्पॉर्टंट आहे? MPSC करणाऱ्यांना आर्थिक पाहणी महाराष्ट्राची थोडेसे 4-5 पॉईंट महत्व. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण दिसलेला नाही वाटतं, I think so. Okay.
ठीक आहे, थोडे मागील 2-3 प्रश्न मित्रांनो दिसले नाही, I think so वाटतं मेसेज आलाय मला, पुन्हा एकदा घेतो. ठीक आहे, हा इथून सुरू करतोय की अलीकडेच HOPEX सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर उत्तर आहे मित्रांनो इजिप्त आहे. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन की इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तपन कुमार डिक्का 2025 पर्यंत त्यांची निवड आहे. पुढील प्रश्न, आजचा प्रश्न आपल्यासाठी आहे की महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन केव्हा साजरा केला जातो? आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 15 जानेवारी, 15 फेब्रुवारी, 15 मार्च यापैकी नाही. मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, कारण की प्रत्येक प्रश्न आजचा हा खूप महत्वाचा असतो मित्रांनो, ताकदीचा असतो. आपल्या सर्वांना हा प्रश्न माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, मला वाटतं व्हिडिओचा काही प्रॉब्लेम झाला होता, तो मध्ये थांबला होता, पुन्हा मी रिकनेक्ट करून तयार केला मित्रांनो. ठीक आहे, चालेल, धन्यवाद, thank you मित्रांनो.